आमचे नेते म्हणाले तर स्वराज्य संस्थेची निवडणूक लढणार, असे वक्तव्य वसंत खेडकर यांनी केले. त्यांच्या अभिष्टी चिंतन सोहळ्यात बोलताना म्हणाले, त्यांच्या वाढदिवसानिमित्त भालगाव गटातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळेस मच्छिंद्रनाथ गडाचे महंत ह.भ.प. नवनाथ महाराज शास्त्री, संजय कीर्तने, बाळासाहेब बटुळे, महेश हजारे, सुरेश खेडकर, कमलाकर कासुळे, गणेश सुपेकर, सरपंच पोपट रुकडे, उपसरपंच सतीश खेडकर, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब खेडकर, कृष्णा दौंड, मेजर दिलीप खेडकर, उद्धव कोरडे, बहुजन जनता पक्ष जिल्हाध्यक्ष सुनील रोकडे, वैजीनाथ खंदारे, ढाकणे दाजी, सुमित रोकडे, खेडकर रामदास खेडकर गुरुजी, अंकुश खेडकर आबा, राजू खेडकर, मुख्याध्यापक बीड, अजिनाथ खेडकर, गोटो नारायण खेडकर सर, ढाकणवाडीचे उपसरपंच सुनील ढाकणे, किशोर खेडकर सर, बंडू खेडकर गुरुजी, वसंत खेडकर मित्रमंडळाचे सर्वजण उपस्थित होते.
कारण राजकारणासाठीच लोक लोकांसंग संबंध ठेवायचे आणि जे आपल्या संग राजकारणात नाही त्याला लगेच शत्रू मानायचं, हा विषय नसतो. आपले संबंध सर्वांसाठी, म्हणून सर्व सर्व पक्षाचे ग्रामपंचायत सरपंच असो, उपसरपंच, सर्व सदस्य आणि माझ्या प्रेमापोटी आले.
आपल्यासोबत वसंत खेडकर सर आहेत. आज ते समाजकार्यात पाथर्डी तालुक्यात नेहमीच अग्रेसर असतात. आताच पूरपरिस्थितीत आले असता त्यांनी अनेक कुटुंबाला, जे कुटुंब उघडे पडले होते त्यांना अनेकांना मदत केली. अनेकांच्या घरात त्यांनी किराणा पोहोच केला. आज त्यांचा वाढदिवस आहे, आपण त्यांच्यासोबत आलेलो आहोत. त्यांना समाजकार्यात रस असून ते नेहमीच समाजकार्यात हातभार लागत असतात. जर तुमचा वाढदिवस होता, आमच्याकडून तुमच्या वाढदिवसाला शुभेच्छा.
धन्यवाद.
परंतु सर, आपण नेहमीच आम्ही पाहत असतो की आपण समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतात, कोणालाही वेळोवेळी त्यांच्या पाठीमागे धावून जातात. पण आता तुम्ही रिटायरमेंट घेतलेली आहे, आता इथून पुढे तुमचा प्रवास नेमकं काय आहे?
आज या ठिकाणी वाढदिवस मी साजरा करीत आहोत आणि तो कार्यक्रम करताना जे काही गावातले आमचे मित्र कंपनी, हे सरपंच आहेत भालगावचे सदस्य, उपसरपंच, सर्व आमचे मित्रमंडळी म्हणले की हा कार्यक्रम तुम्ही देवस्थानावरती ठेवा. की देवस्थानावरती याच्यामुळे ठेवला की मला वाढदिवस हा साध्या पद्धतीने साजरा करायचा होता. त्याचं कारण म्हणजे पूर परिस्थिती आहे, गंभीर परिस्थितीमध्ये ढांगढोंग करून मला वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने आज मी देवस्थानावर हा वाढदिवस साजरा करीत आहे. आणि या ठिकाणी माझ्या प्रेमापोटी मिडसंगवी असो, खरुंडी असो, भारजवाडी असो, सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आणि गावातील सरपंच असो, उपसरपंच असो, सर्व सदस्य असो, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व प्रतिष्ठित आणि महाराज यांच्या उपस्थितीत माझा वाढदिवस या ठिकाणी झालेला आहे आणि मी स्वतःला धन्य मानतो की मी या देवस्थानचा ट्रस्टी बी आहे आणि माझं या देवस्थानावरती माझं या देवस्थानावर श्रद्धा आहे, म्हणून या ठिकाणी साध्यापणात या ठिकाणी मी वाढदिवस साजरा केलेला आहे.
सर, परंतु आतापर्यंत तुम्ही काही राजकीय क्षेत्रातील लोकांना तुम्ही किंगमेकरची भूमिका बजावलेली आहे, हे आम्ही पाहत आहोत, सगळी भालगाव परिसर पाहत आहेत. पण इथून पुढं आपण काही आकांक्षा ठेवली आहेत की समाजकार्यात काम करायचं किंवा एखाद्या पक्षाचं तिकीट पंचायत समिती, जिल्हा परिषद जवळ आले आहेत, आपण काय नेमकं आपली भूमिका काय नेमकं?
आज या ठिकाणी मला प्रथम आवड आहे समाजकार्याची. जास्त मी राजकारणापेक्षा महत्त्व समाजकार्याला देतो. प्रसंगी कोणावर काही वेळ असेल, कोणाला माझ्या मदतीची गरज असेल तर मी निश्चित ती पूर्ण करतो. आणि राहिलंच राजकारण, तर राजकारण आज करीत असताना मी ज्यांना नेते मानलेलं आहे, राजकारणामध्ये कोणास तरी वरदहस्त लागतो आणि आज मी ज्यांना नेते मानले ते जे निर्णय राजकारणाबद्दल घेतील उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती, माझी इच्छा समाजकारण करीत असताना राजकारणाची जोडसुद्धा त्याला लागते आणि कदाचित ते जर जोड मला मिळली तर अजून मी समाजकार्य जास्त करू शकेल आणि भालगाव किंवा पूर्ण गटाचा किंवा गणाचा विकासामध्ये निश्चित माझा हातभार जास्त लागेल. जर मला आमचे नेते मान्य प्रताप काका ढाकणे साहेब यांनी जर मला कदाचित सांगितलं की तुम्ही लढा, तर निश्चित मी लढेल. त्यांनी ते जे आदेश देतील हे मला मान्य राहील.
म्हणजे समजा तुम्हाला जर तिकीट दिलं तर तुमची लढण्याची पूर्णपणे तयारी आहे का?
जर मला आमचे नेते मान्य प्रताप काका ढाकणे साहेब यांनी जर सांगितलं की तुम्हाला राजकारणामध्ये उतरावं लागेल आणि तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल, तर निश्चित त्यांच्या आदेशाचं मी पालन करील. ती जी जबाबदारी देतील ती जबाबदारी मी स्वीकारण्यास तयार आहे. निश्चित मी माझ्या सर्व ताकदीने त्यामध्ये मी या ठिकाणी गण असो किंवा गट असो त्या ठिकाणी मी निश्चित लढू शकतो.
आपण पाहू शकता वसंत खेडकर सर हे आपण पाहतात नेहमीच समाजकार्यात उभ्या असतात. आता ते रिटायरमेंट झाले आहेत. त्यांनी आपली राजकीय आकांक्षा इच्छा बोलून दाखवलेली आहे. त्यांचे नेते प्रताप काका ढाकणे यांनी जर आदेश दिला तर मी लढण्यास तयार आहे असे ते आपल्याला बोलताना सांगत आहेत. सर धन्यवाद, तुमचे खूप खूप आभार. आणि तुमच्या
सर्वजण तुम्ही आले आणि या ठिकाणी परत एकदा मी तुमच्या